Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माफ करा, थोडा उशीर झाला बा लाईव्ह सुरू करण्यासाठी, तांत्रिक कारणामुळे थोडंसं लाईव्ह उशिरा सुरू करतो आहोत. तर आपण वळूयात ते म्हणजे थेट बातमीकडे. विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षानं आता मुंबईच्या माध्यमातून तयारीला सुरुवात केली आहे. मुंबईच्या माध्यमातून तयारी याचा उल्लेख अगदी सुरुवातीला करते ते म्हणजे काँग्रेसकडनं सुद्धा सोळा जागांवर मुंबईतल्या विधानसभा मतदारसंघांवर लक्ष असल्याचं कळतं आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ठाकरेंकडनं सव्वीस जागांवर ठाकरेंचं लक्ष आहे आणि इथं भाजपनं सुद्धा मुंबईच्या जागांसाठीची तयारी सुरू केलेली आहे. सर्वात आधी तर समजून घ्यायला हवं ते म्हणजे की ठाकरे गटाकडनं सव्वीस जागांवर लक्ष असल्याची माहिती समोर आल्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये काँग्रेसकडनं सुद्धा सोळा जागांच्या तयारीच्या संदर्भामध्ये पावलं उचलण्यात आलेली आहेत. पण इथं भाजपकडनं मुंबईसाठी विशेष प्लॅनिंग, विशेष रणनीती तयार करण्यासाठीचे प्रयत्न केले जाणार आहेत. सहप्रभारी अश्विनी वैष्णव यांच्यावर मुंबईच्या विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी असणार आहे. स्वतः ते मुंबईत दाखल झालेले आहेत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मुंबईसाठीचं प्लॅनिंग हे अश्विनी वैष्णव स्वतः करणार आहेत. छत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत. मुंबईवर जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीने लक्ष ठेवलं जात आहे ही गोष्ट आधी सांगितली पाहिजे. ठाकरेंकडनं काल रंगशारदामध्ये शाखा प्रमुखांची बैठक आयोजित करण्यात आली होती. तिथनंच पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीसाठी निर्वाणीचा इशारा जो आहे तो देवेंद्र फडणवीसांना ठाकरेंनी दिला. एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे बिगुल फुंकलेला आहे विधानसभा निवडणुकीसाठी आणि तेही मुंबईतनं. अर्थात ठाकरेंसाठी मुंबई व्यतिरिक्त इतर महत्त्वाची जागा असू शकत नाही. ठाकरेंची मुंबई शिवसेनेची मुंबई असं राजकीय वर्तुळामध्ये नेहमी बोललं गेलेलं आहे. अगदी शिवसेनेकडनं सुद्धा मुंबई कशा पद्धतीनं शिवसेनाचं वर्चस्व आहे हे सांगण्यासाठी कम खूप प्रयत्न याआधीही झालेले आहेत, आजही होत आहेत. विशेषत्वानं शिवसेनेच्या फुटीनंतर हे प्रयत्न अगदी अधोरेखित करण्या इतपत होऊ लागलेले आहेत, ही गोष्ट महत्त्वाची. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं जागा वाटपावरनं महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये संघर्ष झाला होता आणि विशेष म्हणजे मुंबईतल्या जागांवरची नाराजी ही फार मोठी असल्याचं म्हटलं जात होतं. अर्थात सांगलीमधल्या नाराजीच्या अनुषंगाने चर्चा झाली असली, मुंबईतल्या नेत्यांनाही नेत्यांनी ही नाराजी कुठेतरी गुंडाळून ठेवत निवडणुकांना सामोरं जाण्याचा निर्णय घेतला असला तरी सुद्धा मुंबईमध्ये काँग्रेस आणि ठाकरेंमधली नाराजी लक्षात घेता मुंबईमध्ये काँग्रेसचं सुद्धा लक्ष आहे आणि विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर कुठेतरी काँग्रेसचा होल्ड आहे, म्हणूनच मुंबईतल्या जास्तीच्या विधानसभा मतदारसंघ लढवण्यावर काँग्रेसचा भर असेल विधानसभेमध्ये असं म्हटलं जात आहे. अर्थात त्याच्या संदर्भातली सविस्तर बातमी आपण समजून घेणारच आहोत.
तिसरीकडे भाजपच्या दृष्टीनं मुंबई महत्त्वाची का, तर लोकसभा निवडणुकीच्या सुद्धा खूप महिने आधी ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी मुंबई महानगरपालिकेवर भाजपचं सत्ता असणार याच्याबद्दलचं विधान केलं होतं, तेव्हापासूनच भाजपचं टार्गेट हे मुंबई महानगरपालिका आहे आणि ठाकरेंकडनं ते काढून काढून घेण्यासाठी भाजपकडनं सर्वतोपरी प्रयत्न केले जातील ही गोष्ट स्पष्ट झाली होती. आणि त्याच्यासाठीचं पहिलं पाऊल असणार होतं ते म्हणजे लोकसभा मतदारसंघ. पण या लोक लोकसभा निवडणुका पण या लोकसभा निवडणुकांमध्ये फार मतदारसंघ हे काही भाजपच्या हाती लागले नाहीत आणि म्हणूनच कुठेतरी विधानसभेच्या माध्यमातून जास्तीच्या जागा या मुंबईतनं जिंकून आणून मुंबई महानगरपालिकेसाठीची तयारी करण्याच्यासाठीचं पाऊल हे भाजपकडनं उचललं जाईल आणि म्हणून मुंबईवर विशेष भर देण्यात आलेला आहे. अर्थात महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक विधानसभा मतदारसंघ आहेत, म्हणजे जे काही इतर राज्यांमध्ये आहेत त्याहीपेक्षा जास्त महाराष्ट्रावर विशेष लक्ष आहे आणि त्यातही मुंबईवर विशेष लक्ष असल्यामुळेच सर्वात आधी जी तयारी केलेली आहे ती या तीन पक्षांनी केलेली आहे. भाजप भाजपकडनं तयारीसाठीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. ठाकरेंनी सव्वीस जागांच्या संदर्भामधली एक यादी तयार केलेली आहे किंवा त्याच्यावर काम करायला सुरुवात केलेली आहे आणि इथं काँग्रेसनं सुद्धा सोळा जागांवर तयारी करण्यासाठीचे आदेश हे जिल्हाध्यक्षांना दिलेले आहेत. तर या अनुषंगानं मुंबई महत्त्वाची का महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये याच्याबद्दल आपण बोललेलो आहोत. विशेषत्वानं तीनही पक्षांचं लक्ष हे मुंबई महानगरपालिका असणार आहे, पण त्यातही ठाकरे आणि भाजपचं विशेष लक्ष हे मुंबई महानगरपालिका असल्यामुळेच कुठेतरी जास्तीच्या जागा जी निवड लढून जास्तीच्या जागा जिंकण्यावरचा भर हा काँग्रेस आणि ठाकरेंकडनं दिला जाईल आणि त्याचमुळे सर्वात आधी विशेष लक्ष हे मुंबई ला देण्यात येत आहे किंवा मुंबई भागाला देण्यात येत आहे, मुंबईतल्या विधानसभा मतदारसंघांना देण्यात येत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर या मुंबईच्या माध्यमातून महाराष्ट्रावर इम्पॅक्ट करण्यासाठीचा प्रयत्न हा लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातूनही झाला होता. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या या भागांमध्ये त्या त्या पक्षांचं प्राबल्य, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य असल्याचं म्हटलं जात आहे, विदर्भामध्ये काँग्रेसचं प्राबल्य, काँग्रेससाठी विशेष चांगली वातावरण असल्याचं म्हटलं जात आहे, मराठवाड्यामध्ये शिवसेनेच्यासाठीचं चांगलं वातावरण आहे, तसंच कुठेतरी भाजपसाठी सुद्धा चांगलं वातावरण असल्याचं म्हटलं जात आहे. या गोष्टी लक्षात घेतल्या तर मुंबईच्या दृष्टीनं एक प्रकारे इम्पॅक्ट निर्माण करण्यासाठी मुंबईसारख्या शहरावर सत्ता असली पाहिजे, जास्तीचे आमदार असले पाहिजेत, यासाठी प्रत्येक पक्ष हा ताकदीनं प्रयत्न करणार आहे हे याच्यावरनं आपल्याला स्पष्ट होतं. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूयात आणि हा मुद्दा आहे तो म्हणजे काँग्रेसच्या दृष्टीनं महत्त्वाचा. काँग्रेसची एक बातमी आज महाराष्ट्र टाइम्समध्ये छापून आलेली आहे, त्या आधारानं आपण ही बातमी ठेवत असल्यामुळे महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्राचा मी सुरुवातीलाच उल्लेख करते. महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार सौरभ शर्मा यांनी ही बातमी दिलेली आहे, त्यामुळे त्यांच्या नावासकट आपण या बातमीमधल्या जे महत्त्वाचे मुद्दे आहोत ते सांगणार आहोत, पण चर्चा मात्र आपण ही समोर आलेल्या माहितीच्या आधारे करणार आहोत, ही गोष्ट आधीच स्पष्ट करते. तर या वर्तमानपत्रानं दिलेल्या माहितीनुसार सोळा जागांसाठीची तयारी ही काँग्रेसनं केलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती ते म्हणजे की विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्यांनी ची माहिती किंवा यादी या मागवण्यात आली होती काँग्रेसकडनं, याच्या संदर्भातल्या बातम्या आल्या होत्या. अर्थात यासाठी हा हालचाली करण्यासाठीची फारशी गरज ही कुठल्याही पक्षाला नसते, कारण नाना पटोले जेव्हा मुंबई तकच्या चावडीवर आले होते तेव्हा लोकसभा निवडणुकीपूर्वी आले होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की आता ज्या पद्धतीनं इच्छुकांची यादी आहे ती यादी डबल टिबल होईल विधानसभा निवडणुकीसाठी आणि तुम्ही बघाल की काँग्रेसमध्ये कशा पद्धतीनं रांग लागते उमेदवारी मिळवण्यासाठी किंवा तिकीट मिळवण्यासाठी. अर्थात ही सर्वच पक्षांच्या नेत्यांची आपण म्हणूयात की दुखणं आहे किंवा मग रडणं आहे किंवा मग असं म्हणूयात की सर्वच पक्षांच्या नेत्यांना ह्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं. पण आपण नाना पटोले यांचा उल्लेख अशासाठी करतो आहोत ते म्हणजे की काँग्रेसच्या संदर्भामध्ये आपण माहिती शेअर करतो आहोत म्हणून. आता या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं सोळा जागांच्यावर विशेष भर दिलेला आहे. त्या सोळा जागा कुठल्या या ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण समजून घेणारच आहोत, पण एक प्रकारे तयारी करण्यासाठीचे आदेश हे जिल्हाध्यक्षांना दिलेले आहेत. कामाला लागा, या सोळा जागांवर विशेष प्रयत्न करा किंवा यासाठीची तयारी करा. आपापले मतदारसंघ आपापल्या जागा लक्ष करून त्याच्यावरचं काम हे प्रत्येक पक्षाकडनं केलं गेलं तर त्याचा फायदा अधिक होऊ शकतं, हे लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. विशेषत्वानं काँग्रेसच्या बद्दल सांगायचं झालं तर काँग्रेसकडनं ज्या पद्धतीनं अंतर्गत धुसफूस ही पक्षामध्ये आहे, नेत्यांची नाराजी समोर आली होती, असं असलं तरी सुद्धा स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे अनेक भागांमध्ये काँग्रेसला चांगलं यश आलं, काँग्रेसच्या उमेदवारांना चांगलं यश आलं आणि म्हणूनच जास्तीच्या जागा महाविकास आघाडीमध्ये जिंकण्यावर काँग्रेसला जास्तीच्या जागा जिंकणं हे काँग्रेसला शक्य झालं होतं. आता आपण जर पाहिलं तर अशाच साठी म्हणून आधीच काँग्रेसनं सूचना दिलेल्या आहेत. मुंबईच्या सोळा जागांच्या संदर्भामध्ये जिल्हाध्यक्षांना तयारी करण्यासाठीच या सूचना दिल्याचं म्हटलं जात आहे. तसंच याबद्दल आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की विधानसभा निवडणुकांसाठीच्या जागांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा महाविकास आघाडीची सात ऑगस्टला होईल, पण काँग्रेसच्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर नेत्यांमध्ये याबद्दलच्या चर्चा आणि बैठका सुरू झाल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. सविस्तर चर्चा करून मग यातले विधानसभा मतदारसंघ फायनल केले जातील. किंबहुना सात ऑगस्टला होणाऱ्या या चर्चा महाविकास आघाडीची जी बैठक आहे त्याच्यामध्ये होणाऱ्या चर्चेनंतर काँग्रेस, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कुठल्या जागा सुटतील याच्याबद्दलच्या गोष्टी स्पष्ट होतील. अर्थात त्याच्यामध्ये मुंबईच्या जागांचा सुद्धा समावेश असेल. आता येऊयात आपण की काँग्रेस कुठल्या सोळा जागांसाठी इच्छुक आहे त्या ग्राफिक्सकडे. त्या ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतो आहोत ते म्हणजे की कुलाबा, मुंबादेवी, भायखळा, सायन, धारावी, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम, जोगेश्वरी पूर्व, वर्सोवा, अंधेरी पश्चिम, चांदिवली, कांदिवली पूर्व, मालाड, घाटकोपर पश्चिम आणि मुलुंड या मतदारसंघासाठी म्हणजे या मतदारसंघांवर विशेष लक्ष आहे. किंबहुना या मतदारसंघाच्या अनुषंगानं काँग्रेस आग्रही राहू शकतो.
असं म्हटलं जात आहे. याचाच अर्थ काँग्रेसकडनं सोळा जागांची तयारी जी मतदारसंघासाठी होते आहे किंवा सुरू आहे त्या या सोळा जागा असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात यातल्या बऱ्याचशा जागांवर ठाकरे चे उमेदवार असल्यामुळे कुठेतरी ठाकरे आणि काँग्रेसमध्ये संघर्ष विधानसभा निवडणुकीच्या या जागांवरनं होऊ शकतो, किंबहुना मुंबईतल्या जागांवरनं होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. त्यातल्या काही मोजक्या जागांच्या संदर्भामध्ये आपण उल्लेख आत्ता करणार आहोत आणि यातले काही ठाकरे विरुद्ध काँग्रेस अशा संघर्षाच्या जागा आहेत, काही महाविकास आघाडीमधल्या मित्रपक्षांच्या अनुषंगानं संघर्षाच्या जागा ठरू शकतात, अशा जागांच्या बद्दल आपण बोलणार आहोत. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ठाकरे आणि काँग्रेसमधला जो संघर्ष आहे तो कशा पद्धतीनं होऊ शकतो. त्यातल्या काही जागांच्या बद्दलचा उल्लेख जो आहे तो आपण ग्राफिक्सवर केलेला आहे, काही जागा आपण म्हणजे मी तोंडीच सांगणार आहे. तर सगळ्यात आधी जर आपण पाहिलं तर कुठल्या जागांवर संघर्ष होऊ शकतो याच्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊयात. या ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येत असेल ते म्हणजे की भायखळा, वांद्रे पूर्व आणि जोगेश्वरी पूर्व आणि वर्सोवा अशा चार जागा आपण सुरुवातीला घेतलेल्या आहेत. या व्यतिरिक्त चांदिवली, अणुशक्तीनगर, मानखुर्द शिवाजीनगर या जागांवर सुद्धा संघर्ष होऊ शकतो, अर्थात मित्रपक्षांमध्ये. पण सुरुवातीला आपण जर पाहिलं तर या ज्या जागांवर संघर्ष होऊ शकतो त्यातली पहिली जागा आपण घेऊयात ती म्हणजे वांद्रे पूर्व. या वांद्रे पूर्व जागाच्या जागेवर झिशान सिद्दीकी निवडून आलेले आहेत. झिशान सिद्दीकी हे काँग्रेसला रामराम करून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील असं म्हटलं जात आहे. झिशान सिद्दीकी वांद्रे पूर्वमधले आमदार आहेत, त्यांच्या वडिलांनी अजितदादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण तिथनंच याच वांद्रे पूर्ववर वरुण सरदेसाई यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठीचे ठाकरे गटाकडनं प्रयत्न असल्याच्या बातम्या आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडी असेल किंवा मग महायुती असेल, नवीन तरुण चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे आणि त्यातलं एक नाव हे वरुण सरदेसाई यांचं म्हटलं जात आहे. लोकसभा निवडणूक, विधान परिषदेची निवडणूक आणि आता विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा वरुण सरदेसाई यांच्या नावाची चर्चा आहे. युवा सेनेमध्ये महत्त्वाचं पद आहे त्यांच्याकडे. आदित्य ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून ते शिवसेनेच्या ठाकरे गटाचं काम करत असतात. आक्रमक झालेल्या वरुण सरदेसाईंना मधल्या काळामध्ये आपण पाहिलं असेल तर मोजक्या राजकीय इव्हेंटच्या वेळेस ते बोलतात. भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर टीका करत असल्याचं आपण पाहतो आहोत. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे कुठेतरी निवडणुकीसाठीची तयारी ही वरुण सरदेसाईंनी आता सुरू केलेली आहे. पण त्यांचा मतदारसंघ निश्चित झाला नसला तरी सुद्धा वरुण सरदेसाई यांना वांद्रे पूर्वमधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाईल असं म्हटलं जात आहे, अशी चर्चा आहे. आणि जर तसं झालं तर मग कुठेतरी या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की या वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये खरं तर ज्या पद्धतीनं मतदारांचा कल आहे त्या अनुषंगानं जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीचा विचार लक्षात घेता ज्या म्हणजे मुस्लिम समुदायाची संख्या अधिक असल्यामुळे या मतदारसंघामध्ये ठाकरे आणि काँग्रेस अशा दोन्हींच्या उमेदवारांसाठी सकारात्मक भूमिका सकारात्मक राहू शकतं वातावरण, पण त्यातही ठाकरेंच्या शिवसेनेसाठी इथनं सकारात्मक वातावरण राहू शकतं का याबद्दलचा प्रश्न सध्या उपस्थित करण्यात येतो आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंना अल्पसंख्याक समुदायाकडनं मतदान झालं होतं आणि झिशान सिद्दीकी ज्या मतदारसंघातनं येतात तिथं अल्पसंख्याक समुदायाची संख्या, मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे ठाकरेंसाठी सकारात्मक हा वातावरण विधानसभा मतदारसंघ राहू शकतो. पण दुसरीकडे आपण पाहिलं तर याच विधानसभा मतदारसंघामध्ये झिशान सिद्दीकी निवडून आल्यामुळे काँग्रेससाठीचा सकारात्मक भाग असल्याचं म्हटलं जात आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर मुस्लिम मतदार हे काँग्रेसला सुद्धा आतापर्यंत मतदान करत आलेले आहेत, त्यामुळे काँग्रेसच्या दृष्टीने सुद्धा सकारात्मक राहील. पण झिशान सिद्दीकी हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्यामुळे कुठेतरी झिशान सिद्दीकी नंतर तिथं काँग्रेसच्या साठीचा चेहरा म्हणून अनेक नावांची चर्चा होत आली, तरी सुद्धा वरुण सरदेसाईंच्या नावांची चर्चा मागच्या काही महिन्यांपासून या मतदारसंघात आहे. अर्थात वरुण सरदेसाई या मतदारसंघातनं निवडणुकीच्या रिंगणात उतरतील का या ही गोष्ट आपल्याला सात ऑगस्ट नंतर किंवा त्या काही दिवसांनंतर लक्षात येऊ शकते, जेव्हा मतदारसंघ आणि जागा फायनल होतील महाविकास आघाडीच्या. आणखीन एक जागा आहे ती म्हणजे भायखळ्याची, जिथनं यामिनी जाधव या आमदार आहेत, शिवसेनेच्या आमदार आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर आहेत. यामिनी जाधव आणि यशवंत जाधव हे दोघेही पती पत्नी राजकारणात आहेत. यशवंत जाधव हे कॉर्पोरेटर राहिलेले आहेत, यामिनी जाधव या आमदार राहिलेले आहेत. यामिनी जाधव यांना लोकसभा निवडणुकीचं तिकीट देण्यात आलं होतं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं. खरं तर या भायखळा विधानसभा मतदारसंघावर भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा संघर्ष महायुतीमध्ये होऊ शकतो असं म्हटलं तरी सुद्धा भायखळा या विधानसभा मतदारसंघावर यामिनी जाधव यांच्या म्हणजे यामिनी जाधव या शिवसेनेतल्या होत्या म्हणून शिवसेनेचा अधिकार अधिक किंवा असल्याचं सांगत हा मतदारसंघ आपल्याकडे मागितला जाऊ शकतो. विशेषत्वानं यामिनी जाधव यांना इथनं कमी झालेलं मतदान लक्षात घेता ठाकरे गटाकडनं या मतदारसंघासाठीचा आग्रह धरला जाईल. मागच्या निवडणुकांच्या अनुषंगानं थोडासा विचार केला पाहिजे. त्याचं कारण आहे ते म्हणजे की निवडणुकीमध्ये कोण दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर होतं याच्यावरनं गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. या भायखळा विधानसभा मतदारसंघावर यामिनी जाधव शिवसेनेकडनं निवडून आल्या होत्या. ए I am I एमचे वारिस पठाण इथनं निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांना एकतीस हजार एकशे सत्तावन्न मतं मिळाली होती, कमी मतं मिळाली होती, साधारण एक एकोणीस ते वीस हजार मतांचा फरक होता आणि त्यांचा पराभव झाला होता. तिसऱ्या नंबरवर होते काँग्रेसचे उमेदवार आणि म्हणूनच असं म्हटलं जातंय ते म्हणजे की काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये या जागेसाठीचा संघर्ष होऊ शकेल. तसंच दोन हजार चौदा मध्ये सुद्धा जेव्हा वारिस पठाण निवडून आले होते तेव्हा देखील काँग्रेस इथं तिसऱ्या स्थानावर होती. जर आपण आकड्यांच्या अनुषंगानं किंवा या निकालाच्या अनुषंगानं पाहिलं तर शिवसेनेचा अधिकार इथं अधिक राहतो, कारण शिवसेनेकडच्या तिकिटावर यामिनी जाधव निवडून आल्या होत्या.
सातत्यानं या मतदारसंघामध्ये मागच्या दोन निवडणुकांमध्ये काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. अर्थात त्याच्या आधी म्हणजे दोन हजार नऊ मध्ये इथनं काँग्रेसचे मधुकर चव्हाण हे निवडून येत असले तरी सुद्धा मतांचा फरक लक्षात घेता किंवा तिसऱ्या क्रमांकावर जेव्हा जेव्हा काँग्रेस मागच्या दोन निवडणुकांमध्ये आलेला आहे ते त्यावेळेसच्या मतांचा आकडा लक्षात घेता कुठेतरी काँग्रेसची मतं इथं कमी झालेली पाहायला मिळत आहेत आणि त्या उलट शिवसेनेच्या मतांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद होणारा हा आणखीन एक मतदारसंघ आहे. मगाशी आपल्याकडनं वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघ जिथनं झिशान सिद्दीकी निवडून आलेले आहेत त्याच्याबद्दल सुद्धा बोललं पाहिजे. झिशान सिद्दीकींच्या मुळे ज्यांचा पराभव झाला ते आहेत विश्वनाथ महाडेश्वर, त्यांचा मृत्यू झालेला आहे. पण विश्वनाथ महाडेश्वर दुसऱ्या क्रमांकावर होते. पोटनिवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर प्रका म्हणजे प्रकाश म्हणजे उर्फ बाळा सावंत यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या पत्नीला तृप्ती सावंत यांना शिवसेनेकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं आणि चर्चा जोरदार होती. याच तृप्ती सावंत या च्या अनुषंगाने जर विचार केला तर त्या नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. शिवसेनेमध्ये त्यांच्या नाराजीची चर्चा जेव्हा जेव्हा या वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या बद्दलची चर्चा होते सातत्यानं होत राहते. पण बाळा सावंत यांच्यामुळे हा मतदारसंघ ठाकरेंसाठी महत्त्वाचा आहे, शिवसेनेसाठी महत्त्वाचा आहे. इथं जर आपण पाहिलं तर काँग्रेसचे निवडणुकीच्या काँग्रेसच्या तिकिटावर नारायण राणे दुसऱ्या क्रमांकावर असले तरी सुद्धा इथनं निवडणूक लढवण्यासाठी ठाकरे गट कायमच आग्रही राहिलेला आहे. त्यामुळे ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये या विधानसभा मतदारसंघावरनं सुद्धा संघर्ष होऊ शकतो. अर्थात म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं सुद्धा इथनं निवडणूक लढवण्यासाठीची तयारी केली जाऊ शकते असं म्हटलं जातं आणि ठाकरेंच्या विधा शिवसेनेमध्ये असलेली अस्वस्थता हे त्याचं कारण सांगितलं जात आहे. दरम्यान हा काँग्रेसचा उमेदवार असलेला म्हणजे काँग्रेसचा आमदार असलेला मतदारसंघ असल्यामुळे काँग्रेसचा अट्टाहास राहील. दोन हजार एकोणीस मध्ये झिशान सिद्दीकी निवडून आले होते, पण झिशान सिद्दीकी यांनी जर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जाण्याचा निर्णय घेतला तर मग काँग्रेसकडे इथनं उमेदवाराच्या बद्दलची चर्चा सध्या सुरू आहे. झिशान सिद्दीकी यांनी अजित पवारांच्या गटामध्ये जाऊन तिथनं निवडणूक लढवली तर मग काँग्रेससाठी मतांची विभागणी हा एक मोठा आव्हानाचा विषय राहू शकतो. हे, हे मुद्दे सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे जेव्हा चर्चा होईल, जेव्हा मतदारसंघांबद्दलचा आग्रह अट्टाहास ठेवला जाईल तेव्हा या मुद्द्यांवरची चर्चा या पक्षातल्या नेत्यांमध्ये होऊ शकतील आणि जर का मतांची विभागणी होणार असेल काँग्रेसच्या तर मग ठाकरे गटाला याचा फायदा होऊ शकेल का याचा विचार करून या मतदारसंघाबद्दलचा निर्णय हा घेतला जाऊ शकतो. त्यातला आणखीन एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जोगेश्वरी पूर्वचा मतदारसंघ, जिथनं रवींद्र वायकर हे म्हणजे शिवसेनेमध्ये झालेल्या फुटीमध्ये मुंबईतले जे आठ आमदार ठाकरेंबरोबर राहिले होते, सर्वाधिक आमदार मुंबईतनं ठाकरेंबरोबर राहिले होते आणि त्यातले एक होते रवींद्र वायकर, जे हल्ली हल्लीकडे म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी शिंदेबरोबर गेले होते, त्यांचा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे शिवसेनेचा उमेदवार इथनं निवडून आला होता म्हणून शिवसेना इथनं दावा करण्याची शक्यता आहे. भलेही इथला उमेदवार हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर गेला असला तरी सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपण ही गोष्ट पाहिलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावर इथनं काँग्रेसचे उमेदवार सुनील कुमरे होते किंवा त्यांचा पराभव झाला होता. रवींद्र वायकर आणि सुनील कुमरे यांच्या मतांची तफावत फार मोठी होती, ती दुपटीपेक्षा अधिक होती. रवींद्र वायकरांना शिवसेनेच्या तिकिटावर नव्वद हजार सहाशे चोपन्न मतं मिळाली होती, तर सुनील कुमरे यांना एकतीस हजार आठशे सदुसष्ट एवढी मतं मिळाली होती. आणि दोन हजार चौ दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा तीन टर्म रवींद्र वायकर हे इथनं आमदार राहिलेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचा उमेदवार होता, दोन हजार चौदामध्ये तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचा उमेदवार होता आणि दोन हजार नऊमध्ये दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचा उमेदवार होता. दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीसमध्ये इथे जी मतांचा फरक आहे काँग्रेस आणि शिवसेनेच्या ती दरी वाढताना आपल्याला पाहायला मिळते आहे. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेच्या रवींद्र वायकरांना चौसष्ट हजार तीनशे अठरा मतं होती, काँग्रेसच्या अशोक जगतापांना पन्नास हजार पाचशे त्रेचाळीस मतं होती. दोन हजार चौदा मध्ये रवींद्र वायकरांना बहात्तर हजार शिवसेनेच्या तिकिटावर बहात्तर हजार सातशे सदुसष्ट मतं होती. उज्ज्वल मोडक या भाजपच्या उमेदवाराला त्रेचाळीस हजार आठशे पाच मतं होती आणि त्या खालोखाल काँग्रेसचा उमेदवार होता राजेश शर्मा, त्यांना सव्वीस हजार सहाशे सतरा मतं होती. तर दोन हजार एकोणीसमध्ये रवींद्र वायकर यांची मतं वाढून नव्वद हजार सहाशे चोपन्न झाली होती. काँग्रेसच्या उमेदवाराला तेव्हा सुद्धा निम्म्याहून कमी मतं होती आणि इथनं एकतीस हजार आठशे सदुसष्ट मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला त्यावेळेस मिळाली होती. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर इथं नोटाला मतदान झालं होतं. बारा हजार एकतीस मतं तब्बल नोटा या नोटाला देण्यात आली होती. म्हणजे यापैकी कुठल्याही उमेदवाराला हे मत नाही, आम्हाला उमेदवार मान्य नाही, आवडलेला नाही, तत्सम, तर त्या नोटाला मतदान जे आहे ते झालं होतं. ही गोष्ट लक्षात ठेवली तर हीच बारा हजार मतं मिळाली तरी सुद्धा काँग्रेसला शिवसेनेच्या उमेदवार असलेल्या रवींद्र वायकरांना जेवढी मतं मिळाली होती किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला जेवढी मतं मिळाली होती ती सुद्धा गाठणं शक्य नाहीये. अशी परिस्थिती असताना सुद्धा काँग्रेसकडनं या जागेसाठीचा अट्टाहास ठेवला जाऊ शकतो, कारण आपण यादी जी सोळा जागांची पाहिलेली आहे जी महाराष्ट्र टाइम्सने दिलेली आहे राहील. आणखीन एक मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्सोवा विधानसभा मतदारसंघ. या वर्सोवा विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं आपण पाहिलं तर पुन्हा एकदा तोच प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय, पण हा विधानसभा मतदारसंघ आहे भारती लवेकर म्हणजे भाजपच्या आमदाराचा. इथनं दुसऱ्या क्रमांकावर बलदेव खोसा होते. भारती लवेकरांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस हजार सत्तावन्न मिळाली होती आणि बलदेव खोसांना पस्तीस हजार आठशे एकाहत्तर मतं मिळाली होती. मतांचा फरक जर पाहिला तर साधारण चार साडेचार साडेपाच साडे सहा हजारांचा मतांचा फरक आहे. पण दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये अशीच लढत झाली होती, तेव्हा सुद्धा भारती लवेकर पहिल्या क्रमांकावर होत्या आणि दुसऱ्या क्रमांकावर होते बलदेव खोसा. तेव्हा बलदेव खोसा हे काँग्रेसच्या तिकिटावर होते आणि त्यांना बावीस हजार सातशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली होती. भारती लवेकरांना एकोणपन्नास हजार एकशे ब्याऐंशी मतं मिळाली होती. जर आपण पाहिलं तर भारती लवेकरांची दोन हजार एकोणीस मधली मतं ही कमी झालेली आहेत, त्यांना एक्केचाळीस हजार एका सत्तावन्न मतं मिळाली आहेत. पण बलदेव खोसा यांची मतं दोन हजार चौदा पेक्षा दोन हजार एकोणीस मध्ये आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळत आहे. दोन हजार चौदा मध्ये त्यांना बावीस हजार सातशे चौऱ्याऐंशी मतं होती आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पं पस्तीस हजार आठशे एकाहत्तर मतं होती. ही गोष्ट लक्षात घेतली तर काँग्रेसची इथली वाढलेली मतं लक्षात घेता इथनं दावा केला जाऊ शकतो काँग्रेसकडनं. फारसा अट्टाहास हा शिवसेनेकडनं या जागेच्या संदर्भामध्ये असणार नाही असं सुद्धा म्हटलं जात आहे. पण दोन हजार नऊची निवडणूक पाहिली तर यशोधरा फणसे यशोधर फणसे यांच्यासाठी इथं निवडणुकीमध्ये यशोधर फणसे हे शिवसेनेच्या तिकिटावर इथनं निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते आणि तेव्हा बलदेव खोसांनी त्यांचा पराभव केला होता. बलदेव खोसांना चव्वेचाळीस हजार मतं मिळाली होती. त्यांची ही मतं दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे दोन हजार नऊच्या निवडणुकीनंतर दोन हजार एकोणीस पर्यंत वाढताना पाहायला मिळाली असली तरी सुद्धा स्वतः बलदेव खोसा यांना दोन हजार नऊ मध्ये जी मतं मिळाली होती तेवढी मतं त्यांना दोन हजार एकोणीस पर्यंत गाठता आलेली नाहीये. हा मुद्दा करून किंवा काँग्रेसला तेवढी मतं मिळत नाहीयेत हे कारण पुढे करून या मतदारसंघावरचा दावा हा ठाकरेंकडनं करण्यात येऊ शकतो. या व्यतिरिक्त आणखीन काही जागा आहेत ज्याच्यावरनं वाद हा ठाकरे आणि काँग्रेसमध्ये होऊ शकतो. त्यातली एक जागा आहे ती म्हणजे चांदिवलीची, जिथनं नसीम खान हे काँग्रेसचे नेते मागच्या निवडणुकीमध्ये चारशे मतांच्या फरकानं त्यांचा पराभव झाला होता. नसीम खान यांची नाराजी सातत्यानं समोर येत राहिलेली आहे. मग ती लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ज्या पद्धतीनं ठाकरे आणि काँग्रेसच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये, मुंबईतल्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये संघर्ष झाला होता तेव्हा त्यांची नाराजी थेट अप्रत्यक्षपणे समोर आली होती. ज्यावेळेस वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली, उमेदवारीचा अर्ज दाखल करत असताना ज्येष्ठ नेत्यांना बोलावण्यात आलं नाही, याच्यावरची नसीम खान यांची नाराजी असल्याचं म्हटलं गेलं होतं. विधान परिषद जागेवर अल्पसंख्याक समुदायातल्या कुणाला तरी संधी दिली गेली पाहिजे अशी मागणी करणाऱ्या नसीम खान यांना तिथंही संधी मिळाली नव्हती. आता विधानसभा निवडणुकीसाठी नसीम खान यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अशातच चांदिवली लोकसभा मत चांदिवली विधानसभा मतदारसंघावर नसीम खान यांच्या ऐवजी ठाकरेंकडनं हा मतदारसंघ मागितला गेला तर मग मात्र इथं पुन्हा एकदा संघर्ष होण्याची शक्यता आहे. म्हणजे काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये संघर्ष होणारा हा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणखीन दोन मतदारसंघांबद्दल बोलूयात आणि त्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे वळूयात, ते म्हणजे की अणुशक्तीनगर इथनं राष्ट्रवादी काँग्रेसचं नवाब मलिक निवडणुकीच्या रिंगणात होते, म्हणजे ठाकरेंचा आणि इतर मित्रपक्षांचा संघर्ष होऊ शकतो अशी ही जागा आहे अणुशक्तीनगर. नवाब मलिक यांच्या दृष्टीने विचार केला तर अजितदादा गटामध्ये त्यांना स्थान तर अजितदादा गटानं दिलेलं आहे, पण महायुतीनं त्यांना स्वीकारलंय का, भाजपनं त्यांना स्वीकारलेलं आहे का, तर थेटपणे नाहीच म्हणता येईल असं म्हणायला हवं. त्यांचं मत विधान परिषद निवडणुकीसाठी घेतलेलं असलं तरी सुद्धा उघड उघडपणे नवाब मलिकांना स्वीकारलेलं नाहीये. ही गोष्ट लक्षात घेता इथनं नवाब मलिकांच्या म्हणजे नवाब मलिक अजितदादांबरोबर गेलेले आहेत, महायुतीमध्ये सुद्धा या जागावर जागेवरचा संघर्ष आपल्याला पाहायला मिळू शकतो. दुसरीकडे असं सुद्धा म्हटलं जात आहे ते म्हणजे की नवाब मलिकांच्या कन्या सना मलिक यांना इथनं निवडणुकीच्या रिंगणात नवाब मलिक उतरवतील आणि ते स्वतः दुसऱ्या मतदारसंघामधनं निवडणूक लढू शकतील. शेजारचा जो मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आहे तिथनं नवाब मलिक निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतील असं म्हटलं जात आहे. पण याच मतदारसंघामध्ये ठाकरेंकडनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाबरोबर संघर्ष होण्याची शक्यता आहे.
कारण नवाब मलिक हे अजितदादा गटाबरोबर गेल्यामुळे तिथनं कोणाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचा हा महत्त्वाचा मुद्दा असेल. अशा परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक समुदायाकडनं ठाकरेंना झालेलं मतदान लक्षात घेता या मतदारसंघावर सुद्धा ठाकरेंकडनं दावा केला जाऊ शकतो, पण शरद पवारांकडनं हा मतदारसंघ सोडला जाईल का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या पुढचा मद मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मानखुर्द शिवाजीनगर, जिथनं समाजवादीचे अबू आझमी हे निवडून आलेले आहेत. अबू आझमींना नवाब मलिक आव्हान देऊ शकतात असं जेव्हा म्हटलं जातं, तसंच जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये आठ जागा म्हणजे जे काही फॉर्म्युला शरद पवारांनी दिलेला आहे त्याच्यामध्ये काही जागा आहेत निश्चितच मित्रपक्षांसाठी असतील, त्यातली ही जागा समाजवादी पार्टीची असेल. कारण समाजवादी पार्टीकडनं मुख्य म्हणजे समाजवादी पार्टी बरोबर ठाकरे गटाचा संघर्ष होण्याची शक्यता कमी आहे. त्याचं कारण सांगितलं पाहिजे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं दक्षिण मुंबई विधानसभा मतदारसंघामध्ये समाजवादी पार्टीनं मदत केलेली आहे त्यामुळेच ही जी जागा आहे मानखुर्दची तर त्या जागेवर ठाकरेंकडनं अट्टाहास धरला जाणार नाही. अबू आझमी यांना मदत करण्यासाठीचे उलट प्रयत्न केले जातील, कारण ज्या पद्धतीनं रईस शेख यांनी लोकसभा मतदारसंघामध्ये दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये भायखळा, मुंबादेवी या भागामध्ये अल्पसंख्याक समुदायांना पटवून दिलं की ठाकरेंना मतदान का केलं गेलं पाहिजे आणि उलट त्यासाठी ठाकरेंच्या उमेदवारासाठी ते स्वतः मतदारसंघात फिरत असल्याचं पाहिलं गेलेलं आहे. फक्त हा एक मतदारसंघ नाही तर तिथं भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मत मदत करण्यासाठी स्वतः रईस शेख हे फिरत असल्याचं पाहायला मिळालं होतं. याच चा जर विचार केला तर हा मानखुर्द जो विधानसभा मानखुर्द शिवाजीनगर जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथनं ठाकरेंचा फारसा अट्टाहास असणार नाही, किंबहुना काँग्रेसकडनं यासाठीचे प्रयत्न केले गेले तरी सुद्धा अबू आझमी यांच्या दृष्टीनं विचार करता सपासाठीचा हा विधानसभा मतदारसंघ सोडला जाईल. दरम्यान आता आपण पाहिलेलं आहे ते म्हणजे की मुंबई लक्ष का करण्यात येत आहे महायुती आणि महाविकास आघाडीकडनं, त्यातही महायुतीकडनं भाजप आणि महाविकास आघाडीकडनं ठाकरेंसाठी मुंबई अत्यंत महत्त्वाची आहे. ठाकरेंचं मुंबईच्या सोळा जागांवर लक्ष आहे आणि काँग्रेसचं सोळा ठाकरेंचं मुंबईतल्या सव्वीस जागांवर लक्ष आहे, तर काँग्रेसचं सोळा जागांसाठीची तयारी करण्यासाठीच्या सूचना काँग्रेसनं दिलेल्या आहेत. पण आणि सव्वीस आणि सोळा यांची जर बेरीज पाहिली तर ती बेचाळीस होते, म्हणजे किंबहुना छत्तीस विधानसभा मतदारसंघ जर लक्षात घेतले तर सहा विधानसभा मतदारसंघामधला संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल, किंवा त्याहीपेक्षा जास्तीच्या मतदारसंघामध्ये हा संघर्ष पाहायला मिळेल. पण आता आपण मोजक्या चार पाच मतदारसंघांबद्दलची चर्चा केलेली आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या जागांवरनं म्हणजे सव्वीस आणि सोळा अशा जागा जर लक्षात घेतल्या, ठाकरेंचा जर सव्वीस जागांच्यासाठीचा आग्रह असेल तर अवघ्या दहा जागा उरतात आणि काँग्रेसचा जर सोळा जागांसाठीचा आग्रह असेल तर वीस जागा उरतात. म्हणजेच दोन्ही पक्षांना आवश्यक असलेल्या जागांच्या अनुषंगानं काही जागा ज्या आहेत किंवा ज्या जितक्या जागा हव्या आहेत त्या अनुषंगानं काही जागा कमी पडतात. याच्यावरनं उरलेल्या किंवा किमान दहा ते बारा जागांच्यासाठीचा संघर्ष हा महाविकास आघाडीमध्ये मोस्टली ठाकरे आणि काँग्रेसमध्ये पाहायला मिळू शकतो असं म्हटलं जातं आणि त्या मुंबईतल्या जागा असू शकतात प्रामुख्यानं असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर भाजपकडनं सुद्धा मुंबईसाठीची तयारी केली जाते आहे. ही गोष्ट लक्षात घेता ठाकरे आणि भाजप असा संघर्ष झाला तर मग कुठेतरी फायदा होतो की ठाकरे आणि काँग्रेस ठाक काँग्रेस आणि भाजप असा संघर्ष झाला तर फायदा होतो, ही गणितं लक्षात घेऊन मग त्याच्याबद्दलचा जास्तीच्या जागा कोण लढवणार याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल. पण ही गोष्ट निश्चित आहे ते म्हणजे की मुंबईतल्या जास्तीच्या जागा घेण्यावर ठाकरेंचा भर राहील. ठाकरेंची मुंबई, मुं शिवसेनेची मुंबई असं जे सातत्यानं शिवसेनेकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेसाठी ठाकरेंकडनं हे पाऊल उचललं जाईल. विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक कुठल्या रिजनवर भागावर जर का ठाकरेंचा विशेष प्रेम लक्ष असणार आहे ते म्हणजे मराठवाडा आणि मुंबईतल्या जागेवर असणार आहे असं म्हटलं जात आहे. अर्थात इतरही जागांच्या दृष्टीनं ठाकरे स्वतः विशेष प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतील, पण मराठवाड्यामध्ये झालेली फूट लक्षात घेता शिवसेनेचा तो बालेकिल्ला असल्याचं पाहता आणि इकडे मुंबई हा सुद्धा बालेकिल्ला असल्याचं पाहता विधानसभा निवडणुकीमध्ये या दोन बालेकिल्ल्यांवर प्रामुख्यानं लक्ष असेल आणि म्हणून जास्तीच्या जागा घेण्यावर ठाकरेंचा भर असणार आहे. दरम्यान आपण एक साधक बाधक चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता. मुंबईच्या अनुषंगानं काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये कसा संघर्ष होऊ शकतो, कशा जागा हव्या आहेत, कुठल्या जागा हव्या आहेत याच्याबद्दलचा. आता याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीसाठी दावे प्रतिदावे विधानसभा मतदारसंघावर होताना आपल्याला पाहायला मिळतील. या अनु अनुषंगानं ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या आपण मुंबई तकच्या यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत समोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संदर्भातल्या सविस्तर बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.